मी डॉक्टर अशोक गव्हाणकर, महासंघ कोषाध्यक्ष आणि विदर्भ ज्युनियर कॉलेज टीचर असोसिएशनचा महासचिव. आज आम्ही या ठिकाणी आक्रोश धरणे आंदोलन करतो आहोत. मागच्या वर्षी आम्ही लक्षवेधी धरणे आंदोलन केलं, आता लक्षवेधीपासून आता आम्ही आक्रोशापर्यंत पोहोचलो आहोत आणि पुढच्या वेळेस मात्र आता काहीतरी वेगळं चिरफाड आंदोलन करावं लागेल, कारण आमच्या मागण्या त्याच आहे. मान्य केलेल्या काही मागण्या आहेत, परंतु या मान्य केलेल्या मागण्यासुद्धा त्याचे शासनादेश काढला जात नाही, त्याचं दुर्दैव आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वी टप्पा अनुदानावर आणि विना अनुदानावर लागलेल्या लोकांना जुनी पेन्शन मिळावी. त्यानंतर टप्पा अनुदानावर काम करणारे लोक आहे त्यांना शंभर टक्क्यापर्यंत घेऊन जावं, प्रचलितचा जी आर असावा. दहा वीस तीसच्या मागण्या ज्या आहेत, दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना जी आहे ती खरं तर आमच्या हक्काची आहे, परंतु शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केली, परंतु आम्हाला मात्र लागू केली नाही, जे त्याचे हकदार आहेत. अशा विविध अडचणी आहेत. यावर्षी अनुदानित व्यवस्था संपवण्यासाठी पुन्हा एक चंग बांधला आणि तो चंग म्हणजे यावर्षीची संच मान्यता ही ऑनलाईन केली आणि ऑनलाईनमध्ये जे विद्यार्थी वीस वर्षापेक्षा वयाचे आहेत, जे आत्ताच पास झाले, खरं तर त्यांना ॲडमिशन घेण्याचा हक्क आहे, पण त्यांनाही त्या प्रवेशापासून वंचित केल्या जात आहे. म्हणजे ऑनलाईनवर प्रवेश दिला पण संच मान्यतेत मात्र ते विद्यार्थी घेतले नाही आणि त्यामुळे अनेक तुकड्या तुटतील आणि या तुकड्या तुटल्या तर हजारो शिक्षक महाराष्ट्राचे अतिरिक्त होतील. या अतिरिक्त शिक्षकांचा एक वेगळाच प्रश्न निर्माण होणार आहे. पहिल्यांदाच झालेले अतिरिक्त लोक अजूनही समायोजित झालेले नाहीत, नवीन पदं भरल्या जात नाही आणि शिक्षण व्यवस्था पूर्णपणे देशोधडीला लागलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आमचं म्हणणं आहे की अनुदानित व्यवस्था टिकल्याशिवाय सर्वसामान्य पालकांचे विद्यार्थी किंवा मुलं शिकू शकत नाही आणि त्यासाठी आमचा हा लढा आहे. शासन मात्र याला चुकीच्या पद्धतीने घेतो आहे. इवन बाकीचे लोक सुद्धा असं वाटतं आहे की आम्ही आंदोलन करतो की आमच्या पगारवाढीसाठी. मागच्या दहा वर्षापासून आम्ही पगारवाढीचा प्रश्नच केला नाही. आम्ही आमचे फक्त हक्क मागतो आहोत आणि त्या हक्कासाठी लढतो आहोत. आज आक्रोश आंदोलन आहे. पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी हजारो कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक जमा झालेले आहेत आणि आम्ही आमचा लढा यानंतरही जर नाही झाला तर आमचं मोठं शस्त्र आहे की आम्ही बोर्ड परीक्षेचा बहिष्कार करणार म्हणजे करणार. मागच्या वर्षी सरकारने तीन मागण्या मान्य केल्या, दहा वीस तीसच्या प्रश्नाचा मागणी मान्य केली की आता तुम्ही यावर्षी बोर्ड बहिष्कार करू नका, आम्ही नाही केला, आम्ही सरकार सोबत राहिलो, पण सरकार त्या गोष्टीला मुकारलं आणि आज मात्र आमच्या त्याच मागण्या कायम आहे. येत्या काळामध्ये शस्त्र आमचं आहे, आम्ही उगारणार, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन. ऑनलाईन संच मान्यता रद्द, ऑनलाईन संच मान्यता रद्द, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया रद्द, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया रद्द.
शिक्षक एकता, शिक्षक एकता, शिक्षक एकता,
टीचर्स युनियन, टीचर्स युनियन, महासंघ, महासंघ, विजुक्ता, विजुक्ता.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जुनी जे पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
विद्युताचे महासचिव आदरणीय डॉक्टर अशोकजी गव्हाणकर सर, ज्येष्ठ आमदार आदरणीय विक्रमजी काळे सर, आदरणीय आमदार बिराडे सर, आदरणीय आमदार आसगावकर साहेब, आदरणीय आमदार राजेशजी राठोड, या ठिकाणी उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रामधून आलेले ज्युनियर कॉलेजचे सगळे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या मित्रांनो, आज आम्हाला यायला उशीर यासाठी झाला. संपूर्ण देशामध्ये सुप्रीम कोर्टानं जो जो दिलेला निर्णय आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी होऊ घातलेली आहे. एक ते आठला शिकवणाऱ्या शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि त्यांनी टी ई टी उत्तीर्ण दोन वर्षात उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. त्या महत्त्वाच्या विषयावरती लक्षवेधी असल्यामुळे, त्या लक्षवेधीवरती आम्हाला चर्चा करायची असल्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला. माननीय सभापती महोदयांनी पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला चर्चा करू दिली नाही, म्हणून शेवटी सभात्याग करून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. शिक्षकांचे रास्त प्रश्न असेल त्या रास्त प्रश्नावरती जर सभागृहामध्ये उत्तर दिल्या जात नसेल तर त्याचा निषेध सुद्धा होणं या ठिकाणी गरजेचं असतं. या ठिकाणी पोस्ट मॅपिंगच्या माध्यमातून पोस्ट मॅपिंग करावं. अतिरिक्त शिक्षक असेल तर त्या अतिरिक्त शिक्षकांचं पोस्ट मॅपिंग झाल्याशिवाय तुमचे वेतन होण्यामध्ये दिरंगाई निर्माण होत आहे. या संदर्भात कालच मी डेप्युटी डायरेक्टर चंद्रपूर आपल्या नागपूरशी बोललेलो होतो. अनेक ज्युनियर कॉलेजचे वेतन तुमच्याकडे जर अतिरिक्त असेल, समायोजन झालेलं नसतील तर ते ई ओ कडून बिलं डेप्युटी डायरेक्टरकडे जनरेट होतात आणि डेप्युटी डायरेक्टर परत ते पे युनिटला पाठवतात. या सगळ्या बाबीमध्ये दिरंगाई दिरंगाई होताना दिसते आहे. त्यामुळे अनेकांचे बिल हे त्या ठिकाणी थांबलेले आहे आणि असे अनेक विषय आहे. त्या अनेक विषयावरती तुमच्या या मागण्यामध्ये जे दिलेले विषय आहेत त्या अनेक विषयावरती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, शंभर टक्के अनुदानाचा टप्पा नंतर आला असेल, अशांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस सुरू आहे. पण तत्पूर्वी हायकोर्टानं सुद्धा निर्णय दिलेले आहे की शंभर टक्के अनुदानित शाळेवरती अंशतः अनुदानित तुकडी असेल तर त्या अंशतः अनुदानित तुकडीवरती कार्यरत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. या संदर्भामध्ये तुम्ही आम्ही फॉलोअप घेत आहोत, परंतु या निर्णयाची अंमलबजावणी न घेता सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भाषा शासन बोलत आहे, पण मला वाटत नाही अजून गव्हाणकर सर या संदर्भात शासन सुप्रीम कोर्टामध्ये गेलं नसेल गेलं असेल गेलेलंच नाही आहे अजूनही, परंतु सुप्रीम कोर्टात गेलं नसेल तर त्यांनी त्या निर्णयाची अंमलबजावणी केली पाहिजे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे, त्या केसचा निर्णय येत नाही तोपर्यंत या संदर्भात आम्ही निर्णय घेतला अशी भूमिका या ठिकाणी शासनानं मांडली. या आणि इतर समस्या, संच मान्यता, संच मान्यतामध्ये होत असलेली अनियमितता यावर्षी तुम्ही बघितलं असेल का तीस सप्टेंबरचा पट गृहीत धरत असताना अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबरपर्यंत न्यू एंट्री टॅब शासनानं उपलब्ध करून दिलेली नव्हती. यू डी I S हे सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. यू डी I एसमध्ये न्यू एंट्री टॅब नसल्यामुळे आपण मागणी केली सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, स्टेट गव्हर्नमेंटकडे, सतरा ऑक्टोबरपर्यंत न्यू एंट्री टॅब उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर वीस ऑक्टोबरचा पट या वर्षीपुरता संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्याचं शासनाने मान्य केलेला आहे. अशा अनेक समस्या अनेक समस्या जशी समस्या निर्माण होत असेल तशी सोडवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. भविष्यात सुद्धा आपल्या समस्येसाठी नेहमी आम्ही आग्रही भूमिकेमध्ये राहू याची ग्वाही देतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो.
आपल्याकडे सगळ्यात मोठं आव्हान काय? आपलं पद टिकवणे आव्हान आहे. कारण आता ऑनलाईन प्रवेश झाले, आपण तर मागणी केली नव्हती, संघटनेने केली नव्हती. तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड होत्या, त्यावेळेस हा निर्णय सरकार आणू पाहत होता. आम्ही त्याला विरोध केला, आपल्या संघटनेने विरोध केला. आम्ही सांगितलं हे कुठं गरजेचं आहे, मुंबई सारख्या ठिकाणी पनवेल आहे, वसई आहे, लांब लांबची शहरं आहेत, तिथून विद्यार्थ्याला एल्फिन्स्टन कॉलेज जायचं असेल तर त्याला ते संयुक्तिक नाही, तुम्ही ऑनलाईन करा, आमची काय हरकत नाही. म्हणून फक्त पुणे आणि मुंबई शहरामध्येच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया त्या वर्षापासून सुरू होती. आता नवीन मंत्री आला की नवीन प्रयोग. आता नवीन मंत्री आले, त्यांनी सांगितलं की नाही आता सगळं ऑनलाईन झालंय, मग कशाला हे पण. दरवर्षी होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघ अर्थात जुक्ता, ज्याला आपण सोप्या नावाने ओळखतो, त्या वीज उपटाच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन या ठिकाणी केलं जातं आणि प्रत्येक आंदोलनाला आवर्जून भेट देऊन आपले प्रश्न ऐकून घेऊन शासनाकडं त्याचा पाठपुरावा करून तो सोडवण्याचं काम सुद्धा वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी करतो. आपल्या जिव्हाळ्याचा आणि आपल्या सर्वांच्या कुटुंबाशी, जीवनाशी निगडीत असलेला प्रश्न एक एक शहाण्णवची पाचव्या वेतन आयोगाची वेतन श्रेणी आपल्याला लागू करावी यासाठी आपण सातत्यानं संघर्ष केला. अनेक वेळेला आंदोलनं केली, धरणे आंदोलनं केली आणि आपले अध्यक्ष श्रीमान संजय शिंदे सर असतील, आपले बोर्डे सर असतील, गव्हाणकर सर असतील, मुंबईमध्ये सातत्यानं पाठपुरावा करणारे आपले.